अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गो बाय, अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला गो बाय, वाडवडिलांनी कला दाविली माझी धन्य ती माय.
मी विनंती करतो ओंकारजी भोजने यांना की सन्माननीय आप्पा फडकले यांना लोककला गौरव पुरस्कार 2024-25 देऊन आपण सन्मानित करावं. यांना या ठिकाणी लोककला प्रेरणा पुरस्कार 2024-25 देऊन सन्मानित करण्यात येत आहे. नमन लोककला संस्था कार्यक्षेत्र भारतच्या वतीने दिला जाणारा हा पुरस्कार.
देशावरती जे कलाकार कुठे नुसतं बाजू धरणारे असतात अशा कलावंतांना पगार होतात, पण आमच्या कोकणातला कलावंत अजून बराचसा वंचित आहे.
मला लोककलावंतांची उपेक्षा समजू शकत नाही. हे दुर्भाग्य आहे आमच्या खाती. जर ते दुर्भाग्य असेल तर लोकप्रतिनिधींनी असं समजू नये की हा लोककलावंत तुम्ही म्हणेल तेव्हा तुमच्या पाठीशी उभा राहील.
तर ठामपणे पाठीशी राहून हा प्रश्न येत्या काही दिवसात सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी झटून प्रयत्न करायचे आणि तुम्हाला निश्चितपणे खात्री देतो, काही झालं तर हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
या कलेला सुद्धा राजमान्यता तुमची मिळवून देण्याकरता तुमचे शासन दरबारी नक्की मागणी काय आहे हे आम्ही आमच्या लेवलने मांडतो आहोत.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे ना माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी आहे ना खूप खास एक स्पेशल गोष्ट झाली आहे किंवा मग एक म्हणतात ना मला प्राऊड फील करणारी गोष्ट झाली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करायची. टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल. सो माझ्या वडिलांना नमन या लोककलेत पुरस्कार जाहीर झाला आहे आणि आज त्या पुरस्कार सोहळ्याला आपण उपस्थित राहिलो आहोत. माझ्या वडिलांसोबत तालुक्यामधील किंवा जिल्ह्यामधील इतर काही नमन लोककलाकार आहेत त्यांना देखील हा पुरस्कार जाहीर झाला आहे. तर हा पुरस्कार किंवा हा कार्यक्रम चिपळूण या ठिकाणी आहे आणि आता आपण येऊन पोचलो आहोत चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राजवळ आणि इथे आता आपण आतमध्ये जाऊया आणि हा कार्यक्रम कसा होतो तो देखील बघूया आणि नक्कीच माझ्या वडिलांना पुरस्कार मिळताना तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये पहा. शेवटी आपण व्हिडिओमध्ये घरी देखील जाऊन आईची प्रतिक्रिया देखील घेणार आहोत बाबांना पुरस्कार मिळाल्याचा. सो चला आता बघूया कशा पद्धतीने काय नियोजन आहे आतमध्ये. व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
मंडळी, थोडं बॅकस्टेज आलो होतो. थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपले सिने अभिनेते ओंकारदादा भोजने यांच्या हे प्रमुख विशेष अतिथी आहेत या कार्यक्रमाचे आणि त्यांचं थोड्या वेळापूर्वी आता त्यांचं आगमन झालं आहे. बरं, आजच्या कार्यक्रमाची जबाबदारी शाहीर खेरटकर यांच्या खांद्यावरती आहे. सूत्रसंचालन करताय, बरोबर ना साहेब?
सूत्रसंचालन, प्रास्ताविक, संघटनेचा महासचिव.
बरोबर बरोबर. यांच्याशी आपण आता व्हिडिओच्या शेवटी गप्पा मारू कार्यक्रम संपल्यानंतर.
नक्की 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 नक्की. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
चला, थोडंसं बॅकस्टेज गेलो होतो <laughs> आणि नक्कीच थोडं वेगळंच वाटतं, कारण कलाकार म्हणून जेव्हा आपण बॅकस्टेजला असतो तेव्हा एक वेगळीच जबाबदारी असते. प्रेक्षक म्हणून असतो तेव्हा मात्र आपण मनमुरादपणे त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायला आलेलो असतो. असो, आता परत एकदा प्रेक्षकांच्या सीटवरती जाऊन बसूया आणि हा कार्यक्रम एन्जॉय करूया.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या ठिकाणी आमचे पवार साहेब खाकी वर्दी जरी असले तरी कलाप्रेमी आहेत, कलावंतांवरती कला संस्थांवरती त्यांचं प्रेम आहे, ते देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी श्री विजयजी मसूरकर साहेब ग्रामविकास यांना देखील विनंती की आपण देखील मंचावरती यायचं आहे. कोणत्याही कार्यक्रमाचा सुरुवात करत असताना आपल्या संस्कृती आणि परंपरेचं पालन आणि जतन संवर्धन करत असतो आणि म्हणूनच मी मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. आदरणीय ओंकारजी भोजने, आमचे अध्यक्ष महोदय रवींद्रजी मटकर साहेब, दत्ताराम आयरे साहेब जाणं एक एक दिवा प्रज्वलित करावा लागतो. माणसाच्या मनातला अंधार सुद्धा दूर करण्यासाठी एक दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्याच्या मनातला अंधार दूर होतो, त्याला जगण्याचा प्रकाश प्राप्त होतो. धन्यवाद आदरणीय अभयदादा सहस्त्रबुद्धे आणि सर्वच मान्यवर. या ठिकाणी निलेशजी सुर्वे यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती रंगात भरला रंग मांडला आता चौरंग, हा सोहळा आहे चतुरंग, हा सोहळा आहे चतुरंग, हा आहे लोककलेचा लोकरंग, लोककलेचा लोकरंग. ही लोककला जी आहे या लोककलेचा रंग जनमानसात उधळतो. जनमानसाला आनंद देण्याचं काम हे लोककला करत असतात आणि त्या लोककला प्रवाहित करण्याचं काम आमचे लोककलावंत करत असतात. आणि म्हणून या लोककलावंतांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारली जावी, या लोककलावंताला उमेद निर्माण केली जावी, या कलेचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा प्रदान केली जावी, यासाठीच आजचा हा सोहळा आहे. प्रतिभेच्या जोरावरती इथल्या रसिक मनावरती अधिराज्य गाजलेलं आहे. अल्पावधीतच ओंकार भोजने हे नाव प्रत्येकाच्या ओठावरती आलं. मग ते नाटक असू द्या, हास्य जत्रा असू द्या, कुठलाही सिरियल आहे, चित्रपट आहेत, अनेक चित्रपट सुद्धा त्यांच्या नावावरती झाले आहेत आणि अनेक लोक त्यांच्या प्रतीक्षेत आहेत. असा एक महान कला तपस्वी आमच्या चिपळूणचा सुपुत्र आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या महाराष्ट्राचा सुपुत्र आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या ओंकार भोजने यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद आदरणीय गुरुवर्य झराजीवीर यांच्या शुभहस्ते, झराजीवीर यांचा सन्मान मटकर साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. मी संविधान सन्मान समितीचे आमचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय गुलाबराव राजे सर यांना विनंती करतो की कृपया आपण मंचावरती या. गावागावात, वाडी वस्तीत हे लोक आपली लोककला सादर करत आहेत. ही लोककला सादर करत असताना आमच्या लोककलावंतांनी कधीच कुठल्या गोष्टीची अपेक्षा केली नाही, कधीच कुठल्या शासनाच्या गोष्टी, शासनाकडून काय आम्हाला मिळेल याची देखील अपेक्षा केली नाही. फक्त आणि फक्त कोणीतरी शाबास म्हटला, एखादी टाळी वाजवली तरी आमचा कलाकार तृप्त होतो, समाधानी होतो. आणि म्हणून इतके अनेक वर्ष हे लोककलावंत कुठल्याही अपेक्षेनुसार ही कला जोपासत आहेत. ही गोष्ट साधी नाही आहे. आमचा कलावंत श्रीमंत नाही, आमचा कलावंत धनिक नाही, आमच्या कलावंताचे बंगले नाहीत, आमच्या कलावंताकडे कुठल्या पद्धतीचे दागिने नाहीत, पण आमचा कलावंत इतका श्रीमंत आहे की तो कलेनं अत्यंत समृद्ध झालेला आहे आणि ती देण ईश्वरानं दिलेली आहे. आणि म्हणून कलावंताचं कुठेही मोल होऊ शकत नाही. कलावंत हा कलावंत असतो आणि कलावंताला जगाच्या पाठीवरती सन्मान मिळाला पाहिजे ही आमची इच्छा आहे. कलावंत हा राजा आहे. आमच्या नमन लोककलेमध्ये राजा येतो, अत्यंत राजाचे वस्त्र परिधान करतो, तलवार असते, वरती मुकुट असतं आणि असं बेमालूमपणे तो आदेश सोडत असतो आपल्या शिपायांना, आपल्या सगळ्या पहारेकऱ्यांना. आणि मग तो असा वाटतो की खरोखर हाच खरा राजा आहे. त्याचा जो आविर्भाव असतो, त्याचा अभिनय असतो, त्याची शब्द फेक असते, त्याचा संवाद फेक असते, ते रसिक मनाला छेदते, त्याच्या काळजावरती आघात करते, त्याच्यावरती त्याच्या मनाला सुखावते. परंतु हाच राजा ओंकार भोजने साहेब ज्या वेळेला पडद्याच्या मागे जातो आणि ते कपडे तेव्हा काढतो तेव्हा त्यातली आतली बंडी सुद्धा फाटलेली दिसते बऱ्याचदा. ही परिस्थिती आमच्या लोककलावंतांची आहे. कारण लोककलावंतांनी कधी कुठल्या गोष्टीकडे मागणीच केली नाही, त्याच्या पाठीशी कोण ठामपणे उभा राहिला नाही आणि म्हणून ही परिस्थिती आली. आमचा कलावंत वंचित राहिला सगळ्या सुखसोयींपासून, सगळ्या सुविधांपासून. आणि मग हा विखुरलेला जो लोककलावंत आहे जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत या लोककलावंताला कोण न्याय देणार नाही. आणि म्हणून नमन लोककला संस्था या लोककलावंतांसाठी संघटित करण्यासाठी एकत्रित आली आणि स्थापना झाली आमच्या नमन लोककला संस्थेची. आणि ही संस्था आता खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे. आपले काही लोकप्रतिनिधी आपल्या बाजू मांडतच आहेत, आपला पत्रव्यवहार चालू आहे. मात्र येणाऱ्या काळात या लोककलेला अधिक वैभव प्राप्त होईल यासाठी इथल्या कोकणातल्या मातीतल्या माणसांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि काही अंशी भंडारे साहेब आपल्याला देखील कल्पना आहे की थोडंसं लोककलावंतांकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा दुर्लक्षित आहे.
म्हणजे आम्ही एखाद्या क्रिकेटची स्पर्धा भरवली, एखादी कबड्डीची स्पर्धा भरवली आणि एखाद्या लोकप्रतिनिधीकडे गेलो, साहेब 1 लाखाचं बक्षीस आहे, साहेब म्हणतात उद्या देता. पण आमचा लोककलावंत एखादा कार्यक्रम करायला गेला तर सहकार्य मिळेल याची खात्री देता येत नाही. कारण काय, आम्हाला अपेक्षा असते की आम्हाला पूर्णपणे त्यांनी पाठिंबा द्यावा, आम्ही काय बाकी अपेक्षा करत नसतो, परंतु किमान आमच्या लोककलावंताचा जो जागर होतो त्या जागराला देखील आपण सहकार्य करावं, आमच्या मागण्या ऐकून घ्याव्यात अशी आम्हाला अपेक्षा असते.
जी कला जी आहे ती चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे. आणि पूर्वी लोक जे शास्त्र शोधत होते त्या शास्त्राच्या आधारावरती आम्ही जाकडी करत होतो. तर माझे मुंबईत सारख्या ठिकाणी जवळजवळ 350 ते 375 प्रयोग झाले नाचाचे. आणि माझ्या आयुष्यामध्ये माझा कुठलाही शो असा खाली गेलेला नाही, सगळे हाऊसफुल शो गेले. आता सांगितले साहेबांनी सांगितलं की म्हणजे कॅसेट किंग, तर त्यावेळेला कॅसेट म्हणजे कॅसेटचा जमाना होता, आता तो राहिलेला नाही. आता सगळं मोबाईलवरती होतं. आणि म्हणून ह्या कलाकारांच्या मानधनाच्या संदर्भामध्ये आम्ही पहिल्यापासून थोडीशी आमच्या पद्धतीनं सुरुवात केली. त्यावेळेला उत्पन्नाचे जो प्रकार होता तो कमी होता, पण आता थोडंसं वाढलेलं आहे. आणि प्रत्येक कलाकार आता देशावरती बघा ना, देशावरती जे कलाकार कुठं नुसतं बाजू धरणारे असतात अशा कलावंतांना पगार होतात, पण आमच्या कोकणातला कलावंत अजून बराचसा वंचित आहे.
मंचावर उपस्थित सगळेच मान्यवर आणि आपण सगळे रसिक प्रेक्षक, आपल्या सगळ्यांनाच मनापासून नमस्कार. तसं मी जसं शाहीद दादांनी सांगितलं की मी खूप जास्त उत्सुक होतो आपल्या सगळ्यांशी संवाद साधायला. मी तयारीही करत होतो, म्हणजे योगेश दादा माझ्याकडून ते तयारी करून घेत होते की नेमके कुठले मुद्दे आपण हाताळले पाहिजेत लोककलावंत म्हणून किंवा लोककलेचा विद्यार्थी म्हणून अर्थात, कारण खूप दिग्गज मंडळी आज इथे उपस्थित आहेत. म्हणजे पुन्हा तेच तेच आपण नेहमीप्रमाणे जसं म्हणतो की आज गर्दी नाही पण गर्दी प्रेक्षक वर्ग असल्यामुळे मला याची जाणीव आहे आणि आपण इथे सगळे जाणता. अर्थात मला तयारी केल्यानंतरही आता ते जरा पारिवारिक कार्यक्रम असल्यामुळे थोडासा इमोशनल व्हायला झालं, कारण सगळ्यांनीच उल्लेख करताना साहेब आणि सर असं म्हटल्यानंतर माझे खांदे जड झाले. हां, पण आपला नियम आहे कोकणी माणसाचा की पालखी कितीही जड झाली तरी जोरदार नाचवायची, त्यामुळे मला जे झेपतील ते मुद्दे मी आपल्यापर्यंत फक्त मांडतो. मला अर्थात फार मर्यादित, कारण मी सुद्धा स्वतः ते नमन लाईव्ह, कारण खूप वर्षानंतर मी ते बघणार आहे, तर ते बघण्यासाठी मी उत्सुक आहे. मी फार थोडक्यात सुरुवातीला आपण सगळेच म्हणजे आयोजक, या नमन लोककला संस्थेचे अध्यक्ष, महासचिव असे सगळे जे आपली टीम आहे या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो की अशा गोष्टी आपल्याकडे होत राहणं फार गरजेचं आहे. कारण येणाऱ्या नवीन पिढीसमोर आपण काय ठेवतो, काय ठेवणार हे जास्त जास्त मॅटर करतं पुढे येणाऱ्या काळासाठी. तर नमन किंवा अशा आपल्या लोककलांना संघर्ष करावा लागतो, तर त्यातली प्रमुख कारणं कुठली, तर मला तीन कारणं तिथे दिसली. एक म्हणजे पहिलं जे मला व्यक्तिशः पटलं नाही, तिथे असं होतं की या लोककला जे जोपासतात ते बऱ्यापैकी अशिक्षित समजले जातात. तर आता 4 परीक्षा दिल्यामुळे कुणी सुशिक्षित होत असेल तर मला ती सुशिक्षित असण्याची व्याख्याच पटत नाही. त्यामुळेच मी ज्या परंपरेतून आलो, वाढलो, मला बऱ्याच वेळेला गरजेपेक्षा जास्त वाढीव मान मिळतोच, कारण आता आपलं ते फेम असतं म्हणून त्याची आवश्यकता नाही. आणि आम्ही कलावंत म्हणजे आता मी किंवा माझ्यासारखे जे कलाकार आहेत ते जे नमन आणि अशा लोककलांना जे आमच्या जमेल त्या व्यासपीठावर नेण्याचं काम करतोय, तर आम्ही काही वेगळं करत नाही शाहीर दादा. आम्ही आम्हाला जे मिळालं त्याची जमेल तशी काय परतफेड करण्याचा प्रयत्न करतोय. कारण आम्हाला नमन या लोककलेत नृत्य, संगीत, नाट्य या सगळ्याचा संगम होतो असले पण असल्यामुळे, आणि दुसरं सरकार दरबारी आपल्या कलेविषयी उदासीनता असल्यामुळे, तर आपल्याला या दोन्ही गोष्टींसाठी एकत्र येऊन काहीतरी करावं लागेल. त्यामुळेच मला ही संघटन, या आपल्या संस्थेची जी संघटन म्हणजे आपण सगळ्यांनी प्रेक्षक किंवा कलावंत आणि सगळेच कलाप्रेमी या सगळ्यांनी एकत्र येऊन तो आवाज उठवणं फार गरजेचं आहे. आणि या चळवळीत मी, माझ्यासारखे सगळे कलाकार आमचं कर्तव्य, आमची जबाबदारी म्हणून सामील होणार वेळोवेळी. त्यामुळे आम्ही काही वेगळं करतोय असं आम्हाला कधीच जाणवू देऊ नका, आम्ही त्याचे भाग आहोत आणि नेहमी राहणार. मी ज्यांच्याकडून लहानपणी नमन या लोककलेची ओळख करून घेतली ती म्हणजे आमचे विजूबुवा, विजय भोजने, अर्थात ते भिकाजी चोगले म्हणजे भिकूबुवा आणि त्यांच्या नमनमध्ये ते गायक म्हणजे लीडर, मेन गायक. तर त्यांच्यामुळे म्हणजे आजही त्यांच्या कॅसेट आल्यानंतर आम्हाला खूप खूप भारी वाटायचं, म्हणजे आम्ही ते मिरवायचो. आणि आज त्या सगळ्याबद्दल बोलताना मला म्हणजे आज काकांना मी फोन केला की ते येऊ शकले नाही, कारण ते अर्थात कामावर आज त्यांना सुट्टी नाही मिळाली अर्थात. तर विजू बुवा, आमचे विजय भोजने काका. त्यानंतर मी कॉलेजला गेल्यानंतर माझ्याबरोबर माझे मित्र म्हणून चोगले बंधू असायचे, म्हणजे भिकूबुवांचे चिरंजीव यदुवीर चोगले आणि त्यांचा भाऊ गणेश चोगले, असं आमची जोडगोळी होती, ज्यामुळे मला कायम मला कधी संगीत किंवा या दृष्टीने कधी विचार करावा लागला नाही, तेच आपोआप ते करायचे. आज ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात खूप चांगल्या स्तरावर काम करतायत, त्यामुळे आम्ही सगळे आज ते आहोत. शिवाय नंतरही आता कॉलेजला गेल्यानंतर सुद्धा योगेश दादा, म्हणजे मगाशी मी जसं म्हटलं की आम्ही त्यांना नाही, ते आम्हाला ते आमचं काय म्हणतात, ते आमचे पालक म्हणून काम करतात. तर योगेश दादा असा नेहमीच लोककलावंतांचा सहवास लाभल्यामुळे आम्हाला त्या कलेविषयी प्रेम अर्थात निर्माण झाला. आणि आम्ही जे आता जे काय करतो नमन म्हटल्यानंतर आमच्या मनात म्हणजे आताही मला ते असं अगदी तो मृदुंगाची थाप आणि हे जे काय आतूनच जाणवतं ते त्याच एका कारणामुळे. तर बुवा सांभाळून घे रे. <laughs> अंगणी अंगणी वाजला मुरदुंग नाद घुमला गोबाय. हे आपण ऐकलंय का गाणं? Yes yes yes. मला ते खूप भरून आलंय. तुम्ही म्हटलं की माझं बालपण आहे यात, म्हणजे मी आता आयरेबुवांना कल्पना नाही अर्थात ते साहेब म्हणून त्यांनी माझं कौतुक केलं, पण लहानपणी आयरेबुवा तुमचं रामचंद्र घाणेकर साहेबांचं मी जुगलबंदी कॅसेटवरती ऐकलेली आहे, म्हणून आज मी तिकडे जाताना नेहमी ते गुणगुणत असतो. बाबांना ते माहिती आहे, आज सगळे सिक्रेट मी त्यांच्यासमोर सांगतोय, म्हणजे त्यावेळेला मी अभ्यास म्हणून केलेल्या ह्या गोष्टी. तर <clears throat> अंगणी वाजला मुरदुंग नाद घुमला गो बाय, अंगणी वाजला मुरदुंग नाद घुमला गो बाय, वाडवडीला निकला दाविली माझी धन्य ती माय, वाडवडीला निकला दाविली माझी धन्य ती माय.
मला लोककलावंतांची उपेक्षा समजू शकत नाही, हे दुर्भाग्य आहे आमच्या खाती. जर ते दुर्भाग्य असेल तर लोकप्रतिनिधींनी असं समजू नये की हा लोककलावंत तुम्ही म्हणेल तेव्हा तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि लोककलावंतांनी सुद्धा लोकप्रतिनिधी ओळखून निवडलं पाहिजे आपण, ही जाणीव ठेवा. एक दिवसाची दिवाळी करू नका. महाराष्ट्राच्या लोककलेत, लोकधारेत नमन या लोककलेचा समावेश झालेला आहे आणि हा पाठपुरावा नमन लोककले संस्थेने केलेला आहे. याच्या अगोदर ज्यावेळी आम्ही जाऊ होतो त्या सांस्कृतिक मंत्रालयाकडे, तेव्हा त्या ऑफिसरना माहीत नव्हतं लोकधारा म्हणजे काय, नमन म्हणजे काय. मी म्हटलं तुमची सूची द्या, महाराष्ट्राच्या किती लोकधारा आहेत त्या, त्याच्यात आमची नमन लोककला का नाही. आणि माझ्या हायकोर्टाच्या बाजूलाच ते कार्यालय 2 मिनिटाच्या अंतरावर, आणि मी सांगितलं इथं बसून कायमचा इथं बसून तुमचा कार्यक्रम करून टाकेन. का देऊ शकत नाही आम्हाला, नाही इतर लोककलांना देत आहे. या लोककलावंताचा जो 50 वर्षानंतरचा कालावधी आहे तो अतिशय बिकट असणार आहे. तेव्हा मला लोककलावंतांना सुद्धा विनंती आहे, आपण संघटित होऊया. जे आतापर्यंत आपल्याला न्याय मिळाला नाही, आपण न्याय मिळवू शकलो नाही, तो असंघटित राहिल्यामुळे मिळवू शकलो नाही. इथं माझ्याही पेक्षा चांगल्या पद्धतीचे लोककलावंत आहेत, मार्गदर्शक आहेत, परंतु आपण संघटित होऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि आम्हाला कायद्याची भाषा चांगली समजते आणि तशाच पद्धतीचं रस्त्यावर सुद्धा उतरण्याचं कसं कौशल्य आम्ही अवलंबलेलं आहे. आता याच्या पुढे आम्ही गप्प बसणार नाही. लोककलावंताचा लढा उद्या रस्त्यावर सुद्धा उतरवायला आम्ही कमी करणार नाही. लोककलावंताला न्याय जर जो देत नसेल कोण, तर त्या पद्धतीने आमचा पुढचा रस्ता मार्गक्रमण करू आम्ही.
मला नेहमीच एक आश्चर्य वाटत असतं की नमनामध्ये, खेळामध्ये, भारुडामध्ये काम करणारी मुलं दिवसभर जांभ्याचं काम करतात, दगडी उचलायचं करतात, कोण गवंडी काम करतं, कोण हमाली देखील करतो. दिवसभर हार्डवर्क करतात, रात्री घरी येतात, परत रात्री 9, 8, 7, 8 वाजता जेवून म्हणा न जेवता म्हणा ट्रकाच्या हौद्यात किंवा वरच्या टपावर बसून ही मंडळी परत त्या कामाला नमन कलाकाराला जात असतात. जवळपास नमन आता हल्ली 12 2 वाजे पण आटपतात, पूर्वी 4 वाजायचे, 5 वाजायचे, 6 देखील वाजायचे. आणि मग तिथून आल्यावर परत दुसऱ्या दिवशी सकाळी 8 पर्यंत कामावर देखील हजर होतात. त्या मुलांमध्ये एवढा स्टॅमिना येतो कुठून, हा खऱ्या अर्थाने प्रश्न. एवढं कष्टाचं काम करत असताना आज आपल्याला न्याय मागायला झगडावं लागतं, ही खऱ्या अर्थाने आपल्यासाठी खंत जरी असली, शोकांत थोडीशी असली तरी मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, या राज्याचे सांस्कृतिक मंत्री आता आशिषभाई शेलार साहेब सुदैवाने कोकणातले, त्यांनाही माहिती आहे. आपण लवकरात लवकर त्यांची एक वेळ घेऊन भेट घेऊया, त्यांच्यासमोर हे सगळे विषय मांडूया आणि तुम्हाला निश्चितपणे खात्री देतो, काही झालं तर हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार आणि तो सोडवणार.
परंतु ही जी आपली कला आहे, ही कला आजची नाहीये, ही कला फार जुनी आहे. आपण थोडं मागे वळून बघितलं पाहिजे. ही कला जुनी आहे म्हणजे कशी कला आहे? या कलेमधले कलाकार त्यावेळेला जर आपण बघितलं तर सुरुवातीला ज्या वेळेला गणगवळण नमनामध्ये व्हायची, नमन म्हणतो नमन म्हणा, नमनामध्ये व्हायची ती गणगवळण करणारे त्यावेळेला आत्ता कदाचित त्याच्या ठिकाणी आमच्या महिला सहभाग घेतात, पण त्यावेळेला पुरुष कलाकार होते. महिला पात्र हे आमचे पुरुष करायचे. कोण करत होतं ही कला सादर? कोण नमनाचे प्रयोग करत होतं? की ज्या काळामध्ये ज्यांचं वही आणि पुस्तक अक्षर याचा काडीचा देखील संबंध नव्हता, ज्यांना लिहिता वाचता येत नव्हतं आणि लिहिता वाचता येत नाही तरी सुद्धा संवाद इतका तोंडपाठ असायचा, तर तो केवळ आणि केवळ कुणीतरी वाचून दाखवलं, कुणीतरी रिहर्सल घेतली, कुणीतरी शिकवलं म्हणून तो संवाद ज्याला लिहिता वाचता येत नव्हता तो तंतोतंत बरोबर योग्य वेळेला कधी कधी बोलायचं, कुठे बोलायचं, कसं बोलायचं, कोणत्या वेळेला कोणती रिॲक्शन द्यायची, कोणत्या वेळेला कोणते एक्सप्रेशन द्यायचे, हेच न शिकलेल्या लोकांनी त्या काळामध्ये हे प्रयोग करून दाखवलेले आहेत की आम्हाला प्रत्येक गोष्टी ह्या कलेला राजाश्रय मिळाला पाहिजे, या कलेला राजमान्यता मिळाली पाहिजे, या कलेला राजकर्त्यांनी कलेचा दर्जा देत असताना याला या ठिकाणी शासकीय दृष्ट्या त्याला संपूर्ण मान्यता देऊन आर्थिक हातभार लावण्याचं काम हे सरकारने करायला पाहिजे, ही प्रामुख्याने तुमची आजची मागणी आहे. बरोबर ना? सरकारने मदत केली पाहिजे. कोणीतरी आम्हाला मेहरबानी करण्यापेक्षा आम्हाला सन्मानानं या ठिकाणी सरकारनं या कलेला सन्मान दिला पाहिजे, अधिकार दिला पाहिजे, त्याला राजमान्यता दिली पाहिजे. मी आज तुम्हाला शब्द देतो, दोघांच्या वतीने शब्द देतो की चांगल्या कामामध्ये आम्ही कधीच, मी तर माझ्या 43 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीच विधायक आणि विकासात्मक कामाला विरोधकांना विरोध सुद्धा कधी केला नाही. राजकारणामध्ये मतमतांतर असतील, मतभेद असतील, परंतु विधायक कामाला आणि विकासाच्या कामाला मी कधी कोणाला विरोध केला नाही. मी तुम्हाला आज सांगतो की मगाशी शेखर सरांनी सांगितल्याप्रमाणे तो विषय आपण आता शोधून काढलाय. आशिष शेलार हे सुद्धा कोकणातलेच आहेत. आम्ही त्यांच्याकडे दोघेही जाऊ आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मार्गस्थ लावण्याकरता म्हणून निश्चितपणे मी पुढाकार घेईन आणि ते माझ्याबरोबर राहतील आणि आम्ही तुम्हाला नक्की या विषयामध्ये सहकार्य करू.
लोककला गौरव पुरस्कार 2024-25 आणि त्यांचा सन्मान ओंकारजी भोजने यांच्या शुभहस्ते या ठिकाणी केला जात आहे. मी विनंती करतो ओंकारजी भोजने यांना की सन्माननीय आप्पा फडके यांना लोककला गौरव पुरस्कार 2024-25 देऊन आपण सन्मानित करावं. यानंतर पुढील जो लोककला प्रेरणा पुरस्कार आहे या पुरस्काराचे मानकरी ठरलेले कलावंत आहेत श्री सखाराम लक्ष्मण नेवरेकर चिपळूण. सखाराम लक्ष्मण नेवरेकर चिपळूण यांना या ठिकाणी लोककला प्रेरणा पुरस्कार 2024-25 देऊन सन्मानित करण्यात येत आहे. नमन लोककला संस्था कार्यक्षेत्र भारतच्या वतीने दिला जाणारा हा पुरस्कार श्री सखाराम लक्ष्मण नेवरेकर यांना हा दिला जात आहे. मी उमेशजी सकपाळ यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण नेवरेकर यांना सन्मानित करावं. उमेशजी सकपाळ, आपण आपल्या शुभहस्ते नेवरेकर यांना सन्मानित करा. यानंतर लोक
तर मंडळी, आजच्या कार्यक्रमामध्ये ना बरेच असे मान्यवर मंडळी उपस्थित राहिले आहेत. तर आपल्या या नमन लोककलेच्या पुरस्कारानिमित्त संगमेश्वरी बागचे बरीच मंडळी उपस्थित राहिले.
लोकांची.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय काय?
आपला सचिन दादा पण आहे. हॅलो, नमस्कार.
आई शपथ, हा कोण माहिती आहे ना माणूस? आता हे आमचे जरा विसरतात नेहमी. हे आमचे पिंटे चव्हाण आणि मी सचिन काळे. तर आमचा व्हिडिओ ह्या भल्या माणसाने एकदा टाकला आणि भरपूर आम्हाला फेमस केलेस तू दयासं काटवलीतला व्हिडिओ. आणि खरोखर तुझे आभार आहेतच.
Thank you.
आणि विशेष म्हणजे चालू आहे ना तुझं हे, तर विशेष म्हणजे याच्या सगळ्या व्हिडिओत आमचा व्हिडिओ जास्ती व्ह्युअर झालेला आणि जास्ती व्हायरल झालेला आहे.
हो हो, चालू आहे चालू आहे. व्हायरल झालं.
तर तुझेही धन्यवाद आणि असाच तुझं चॅनल ग्रो होऊ दे. आणि
बऱ्याच दिवसांनी भेटून छान वाटलं. मंडळी, तिकडे बघा ओंकार दादा भोजने आहेत, त्यांचे फॅन फॉलोईंग बघा. आणि आम्ही युट्यूबर आहोत, आमच्यासाठी आहे ना आमचे खास कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आले. तिकडे पण फोटोग्राफी चालू आहे, पण मेजॉरिटी तिकडे आहे. आमच्यासोबत एकच फोटो आहे, पण आमचे खास आहे. होऊन जाऊ.
फोटो येतोय.
चला, आमच्या बरोबर पण एक फोटो झाला. मंडळी, आमच्या कोकण संस्कृती फॅमिलीमधले सदस्य भेटलेत. खरं तर स्टेजवर त्यांनी खूप म्हणतात ना आता खूप म्हणतात ना ट्रॉफीज वगैरे या बाकी सगळ्या गोष्टीमध्ये कार्यक्रमामध्ये मदत केली आहे. पण हे आपल्या कोकण संस्कृती परिवारातून आहेत. नाव सांगा तुमचं.
अथर्वी अजित चव्हाण आणि मी तुमच्या सगळ्या व्हिडिओ बघितलेत आणि ते मला खूप आवडतात. परत तुम्ही कोकणात फिरून प्रत्येक कोकणातल्या ठिकाणांची भेट देता आणि तिकडे काय काय हे दाखवता. सो खूप छान असतो व्हिडिओ आणि खूप छान वाटतंय.
खूप खूप thank you, एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही भेटलात, thank you. चला मंडळी, कार्यक्रमात अजून एक आपला भाऊ भेटला. भाऊ, नाव सांग तुझं. आपल्या कोकण संस्कृती परिवारातलाच आहे. भेटून छान वाटलं. कुठलं गाव? बरोबर, नमन या लोककलेच्या पुरस्कारासाठी आलेला, बरोबर ना? भेटून छान वाटलं.
माझे पाचवे नमन, ओ माझे पाचवे नमन. माझे पाचवे नमन, ओ माझे पाचवे नमन. वंदुया पाचिया पांडवाना, वंदुया पाचिया पांडवाना. वंदुया पाचिया पांडवाना, वंदुया पाचिया पांडवाना.